शक्तीपीठ महामार्गामुळे कोल्हापूरला महापुराचा मोठा धोका, सर्वपक्षीय नेत्यांचे अंबाबाई चरणी साकडे. कोल्हापूर जिल्ह्यातून प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग जाणार असून या महामार्गामुळे संपूर्ण जिल्ह्याला महापुराचा मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. माणगाव ते पट्टणकोडोली दरम्यानच्या मार्गात वारणा, कृष्णा, पंचगंगा, भोगावती, कासारी, दूधगंगा व वेदगंगा या 7 प्रमुख नद्यांवर पूल व भराव टाकून हा महामार्ग उभारण्यात येणार आहे. या नद्यांमधून महापुरात दररोज सुमारे 5 लाख क्युसेक पाणी वाहत असते. विशेषतः डोंगरदऱ्यांतून येणारे वेगवान पाणी या भरावांमुळे अडवले जाऊन पसरू शकते, ज्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी तसेच शहर व ग्रामीण भागातील नागरिकांना त्याचा थेट फटका बसणार आहे. विशेषतः कोल्हापूर शहरासाठी हा महामार्ग धोकादायक ठरणार आहे. या महामार्गावर होणाऱ्या भरावामुळे शहरातील पूरपातळी 10 ते 12 फुटांनी वाढू शकते. आधीच 2019 व 2021च्या महापुरात जिल्हाधिकारी कार्यालयात 5 फूट पाणी शिरले होते. पूरपातळी वाढल्यास शहरातील जनजीवन जवळपास एक महिना विस्कळीत होण्याचा धोका आहे. या पार्श्वभूमीवर आज कोल्हापूर शहरातील सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या चरणी साकडे घालून राज्य सरकारला सद्बुद्धी यावी आणि शक्तीपीठ महामार्गाचा निर्णय रद्द करून कोल्हापूर शहराला महापुरापासून वाचवावे अशी मागणी केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.